हाय फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, फॅट लॉस करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज तर मी माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या टाकत असते, पण खूप जणांच्या कमेंट्स होत्या की आम्हाला काहीतरी डाएट सांगा. तर डाएट म्हणजे आपल्याला जास्त मोठं असं काय करायचं नाहीये. तुम्हाला डाएट म्हणजे तुमचं जे तुम्ही घरातलंच जे तुमचं जेवण आहे ना, त्याच तुम्हाला त्याच जेवणामधून तुमचा दिवसभराचा डाएट प्लॅन हा पूर्ण करायचा आहे. आता तुम्हाला इथे सगळ्यात आता ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला तुम्ही सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी तुम्ही रात्री झोपेपर्यंत तुम्हाला काय काय खायचं आहे, कुठलं कुठलं तुम्हाला ड्रिंक्स घ्यायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्हाला तुमचं वजन कमी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमचं वजन हे आरामशीर कमी होणार आहे. काय होतं की आपलं वेट आहे ना ते 70, 80, 60 किंवा खूप जास्त सुद्धा असतं काही लोकांचं. तर त्यासाठी हे वजन काय एका दिवसात वाढलेलं नसतं, ते वजन आपलं हळूहळू वाढलेलं असतं. कारण काही लोकांचं प्रेग्नन्सी नंतर सुद्धा, डिलिव्हरी नंतर सुद्धा वजन वाढतं किंवा काही लोकांचं कमी होतं. तर आपलं मेटाबॉलिझम हे आहे ना ते आपल्याला स्लो असल्यामुळे आपलं वजन हे आपल्याला लवकरात लवकर वाढतं किंवा आपल्याला फॅट जास्तीत जास्त जमा होतो आपल्या शरीरामध्ये. जास्तीत जास्त आपले हात, पाय, कंबर याच्यावरचा जो काही चरबी आहे ना, जो फॅट आहे तो खूप जास्त दिसत असतो. तर आज आपण ना त्यासाठी खूप साधा आणि सिंपल डाएट सांगणार आहे मी तुम्हाला की तुम्ही तुमच्या घरगुतीच खाण्यामधून तुम्ही तो डाएट तुम्ही फॉलो करू शकता. फक्त 15 दिवस करून बघा तरी तुम्हाला तुमचं शरीर हे पूर्ण हलकं हलकं वाटणार आहे. अजिबात चिटिंग करायची नाहीये. 15 दिवसांनी तुम्हाला तुमच्या बॉडीला सवय होणार आहे. काय करा की 3 महिने तरी द्या बॉडीला, पूर्ण 3 महिने द्या. कारण आपलं वजन हे एका दिवसात किंवा एका महिन्यात वाढलेलं नसतं. त्यामुळे आपण आपल्या शरीराला जर वेळच दिला नाही तर तुमचं वजन कसं कमी होणार. यामध्ये ना तुम्हाला चिटिंग अजिबात करायची नाहीये. सगळ्या गोष्टी तशाच फॉलो करायच्या आहेत. लक्षात राहत नाहीये तर मोबाईलमध्ये अलार्म लावा. जर तुम्हाला कोणत्या टायमिंगला जेवायचं, टायमिंग निघून जातो आहे, लक्षात नाही राहिलं असं होतं, तर काय करा, मोबाईलमध्ये अलार्म लावून ठेवा. यामुळे ना तुमच्या लक्षात सुद्धा येईल आणि हळूहळू तुमच्या बॉडीला तुम्हाला स्वतःला तुमच्या मनाला सवय सुद्धा होईल. आणि सगळ्यात जास्त पाणी, दिवसभरात पाणी हे 3 लिटर, तुमचं वजन जर 60, 70, 80 किलोच्या वरती आहे तर 3 लिटर हे पाणी तुम्हाला प्यायचंच आहे. 3च्या वरती थोडंसं प्यायला तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण 3च्या खाली पिऊ नका. 3 लिटर हे पाणी प्यायचंच आहे. आणि पाणी तुम्हाला संध्याकाळच्या जेवणाच्या अगोदर तुमचं 3 लिटर पाणी हे कंप्लीट करायचं आहे. कारण जर तुम्ही रात्रभर पाणी पित राहिलात तर तुम्हाला रात्री व्यवस्थित झोप लागणार नाही, सारखं वॉशरूमला जावं लागेल. यासाठी काय करा, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तुमचं जे पाण्याचं जे बॉटल आहे ना ती 3 लिटरची तुम्हाला बॉटल पूर्ण संपवायची आहे. आणि आता तुम्हाला जो काही डाएट सांगणार आहे तो तुम्हाला पूर्ण फॉलो करायचा आहे 15 दिवस. फक्त एवढंच की तेच तेच खाऊ नका, वेगवेगळं आपण जे काही आपलं जे घरातलं आहे ना तेच त्याच्यातच तुम्हाला तुमचं डाएट करायचं आहे.
फक्त 15 दिवस करून बघा आणि रिझल्ट हा तुम्हाला स्वतःलाच दिसणार आहे.
सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला कोमट एक ग्लास पाणी प्यायचं आहे. तुम्ही मलासनमध्ये बसून सुद्धा पिऊ शकता.
पूर्ण शरीर हलकं हलकं वाटणार आहे.
त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक ग्लास तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दालचिनी किंवा जिरं किंवा मेथीचे दाणे ह्याचं तुम्हाला पाणी चांगलं उकळवायचं आहे एक ग्लास आणि ते पूर्ण अर्धा कप होईपर्यंत तुम्हाला चांगलं उकळवायचं आहे आणि ते तुम्हाला चहासारखं सिप सिप करून प्यायचं आहे. यामुळे ना तुमचं मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होणार आहे आणि तुमची जी काही चरबी आहे अतिरिक्त ती कमी व्हायला मदत होणार आहे. तुम्ही दररोज चेंज करून सुद्धा पाणी पिऊ शकता. एक दिवस दालचिनीचं घ्या, एक दिवस मेथीचं घ्या किंवा एक दिवस सोपचं पाणी, जिऱ्याचं पाणी असं करू शकता. त्यानंतर तुम्हाला नाश्त्यामध्ये इथे उपमा, पोहे किंवा तुम्ही एक डोसा किंवा थालीपीठसुद्धा घेऊ शकता किंवा इडली घ्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. क्वांटिटी तुम्हाला कमी ठेवायची आहे, कमी तेलात बनवायचं आहे. हा तुमचा सकाळचा नाश्ता तुम्हाला 10च्या आत करायचा आहे. सकाळी तुम्ही नाश्ता स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला दुपारी जास्त भूक लागू शकते. आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला पाणी पित राहायचं आहे. नाश्त्याच्या अर्धा तास तुम्हाला पूर्ण पाणी प्यायचं आहे, 2-3 ग्लास पाणी प्यायल्यामुळे तुमचं पोट हे खूप फुल राहणार आहे आणि तुम्हाला जास्त भूकसुद्धा लागणार नाहीये. त्यानंतर तुम्हाला 11 साडेअकराच्या दरम्यान तुम्ही कुठलेही फ्रूट्स खाऊ शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ना फ्रूट्स ते तुम्ही खाऊ शकता. जर फ्रूट्स नसेल तर ज्यूस घ्या किंवा ज्यूस प्यायचा नसेल तर थोडेसे शेंगदाणे, चणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जेवढ्या हातात येतील चणे शेंगदाणे तेवढेच खायचे आहेत. आणि त्यानंतरचं जेवण तुम्हाला दुपारी 1 किंवा 2च्या मध्ये करायचं आहे. जेवणामध्ये एक चपाती, भाजी आणि सॅलड ठेवायचाच आहे किंवा भात खाताय तर एक छोटी वाटी भात घ्या आणि तुम्हाला जेवणामध्ये प्रोटीन ॲड करायचं आहे, म्हणजे चणे, राजमा किंवा मूग. जर नॉनव्हेज खात असाल तर अंड, चिकन, मासे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. सोयाबीन खाऊ शकता. सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जेवणामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला 4च्या दरम्यान थोडंसं मखाना किंवा भेळ, शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. थोडे थोडे घ्यायचे आहेत, क्वांटिटी कमी ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला ग्रीन टी प्यायची आहे. ग्रीन टीमुळे ना तुमचं मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होणार आहे. कारण मेटाबॉलिझम जर तुमचं व्यवस्थित असेल ना तर तुम्हाला तुमच्या शरीरावरील जी काही चरबी असते ना ती कमी व्हायला मदत होते. त्यामुळे ग्रीन टी नक्की ॲड करा. जर तुम्हाला ग्रीन टी प्यायचं मन नसेल, जर समजा ग्रीन टी प्यावीशी वाटत नसेल तर थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू पिळा. खूप छान तुम्हाला लिंबू पिळल्यावरती चांगली टेस्टसुद्धा येते. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळचं हे जेवण आहे ना ते तुम्हाला 7च्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. 7च्या नंतर करत असाल तर थोडंसं लाईटली घ्या, सूप वगैरे घ्या, खिचडी खाऊ शकता किंवा तुम्ही चणे, काकडी, टमॅटो असं सगळं मिक्स करून त्याचं सॅलड बनवून सुद्धा खाऊ शकता किंवा एक चपाती, भाजी, सॅलड असं तुम्हाला याची क्वांटिटी कमी ठेवायची आहे रात्रीच्या जेवणामध्ये. आणि तुम्हाला रात्री तुमचं जेवण झाल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा एकदा दालचिनीचं किंवा सोपचं पाणी प्यायचं आहे.
सेम तुम्हाला उकळवायचं आहे आणि एक ग्लास पाणी प्यायचं आहे, गरमच प्यायचं आहे सिप सिप करून. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फ्रेंड्स फॉलो केल्या ना, बघा तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.